नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज मी लहान मुलांचा नाश्ता बनवते. नाश्त्याचं साहित्य: कोथिंबीर, कोबी, गाजर, कांदा, काकडी, चटणी, मीठ, कणिक. आता आपण चपाती लाटून घेऊया. एक साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता हे चपाती बनवलेली हे अर्धी कट करायची आणि आता आपण ह्याच्यात सामान घालायचं. आता आपण गाजर घालूया, आता कोबीज घालूया, काकडी घालूया, कोथिंबीर घालूया, कांदा घालूया. आता थोडी चटणी घालूया, थोडं मीठ घालूया. आता चीज घालायचं याच्यावरती. या पद्धतीनं असं आपण आता फोल्ड करूया. आता आपण फ्राय करून घेऊया. असा गोल्डन कलर आता आलाय. आता आपण काढूया.
नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही करून पहा, कमेंटमध्ये कशी झाली ती रेसिपी सांगा.
अन्नपूर्णा रेसिपी चॅनेलला सबस्क्राईब करा.